नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत Daily Use ninety nine English Sentences with Marathi Meaning. हा व्हिडिओचा भाग क्रमांक तीन आपण सलग बघत आहोत. तर सुरू करूया आपण हा व्हिडिओ. अत्यंत मजेदार ॲनिमेशन देऊन तयार केलेला हा व्हिडिओ सुरू करूया. How are you? तू कसा आहेस? I am taller. मी जास्त उंच आहे. I eat here. मी इथे खातो. I am so fat. मी किती लठ्ठ आहे. Is that so? असं का किंवा असं आहे का? I am trying. मी प्रयत्न करतोय. I never cry. मी कधीच रडत नाही. Is Satish big? Satish मोठा आहे का? Let's chat. चला गप्पा मारूया. Turn right. उजवीकडे वळा. Is he tall? तो उंच आहे का? I am coming. मी येतोय किंवा मी येते. Is it done? झालंय का किंवा केले आहे का? I see them. मला ते दिसतात. Is it free? ते फुकटात आहे का? I need time. मला वेळेची गरज आहे. Is it true? खरं आहे का? I save you. मी तुला वाचवलं. It's alive. ते जिवंत आहे. It's night. रात्र आहे. Is this it? हेच आहे का?
Let go Dinesh. दिनेशला जाऊ दे. Step aside. बाजूला व्हा किंवा बाजूला हो. Look ahead. पुढे बघ किंवा समोर बघ. She is old. ती म्हातारी आहे. Let him go. सोडा त्याला किंवा त्याला जाऊ दे. Stand back. मागे राहा. Time is up. वेळ समाप्त किंवा वेळ संपली. Stay alert. जागृत रहा. I am ready. मी तयार आहे. Study hard. मेहनतीने अभ्यास कर. Smell this. याचा वास घे. Take a bus. एखादी बस पकड. Breathe out. श्वास सोड किंवा श्वास सोडा. That's wet. ते ओलं आहे. Eat with us. आमच्याबरोबर खा. They tried. त्यांनी प्रयत्न केला. It's ready. ते तयार आहे. We will help. आम्ही मदत करू. Talk to me. माझ्याशी बोल. Watch this. हे बघ किंवा हे बघा. I left home. मी घर सोडून गेलो. I had fun. आम्ही मजा केली. Who did it? हे कोणी केलं? We laughed. आम्ही हसलो. We like it. आम्हाला आवडतं. I felt that. मला जाणवलं ते. We want it. आम्हाला ते हवं आहे.
Diva yawned. दिव्याने आळस दिला. We will wait. आम्ही थांबू. Look again. परत बघ किंवा परत बघा. I can swim. मी पोहू शकतो. We are back. आम्ही परत आलो आहोत. This is me. हा मी किंवा ही मी. Where am I? मी कुठे आहे? Anyone home? घरी कोणी आहे का? I cannot say. मला सांगता येत नाही. Who has it? कोणाकडे आहे? Who talked? कोण बोललं? Who are we? आपण कोण आहोत? Who was it? कोण होतं? They stood. ते उभे राहिले. You decide. तू ठरव किंवा तुम्ही ठरवा. Don't leave. सोडू नकोस. You have won. तू जिंकला आहेस. I am a liar. मी खोटारडा आहे. Anyone hurt? कोणाला लागलं का? Be prepared. तयार रहा. Who phoned? कोणी फोन केला? Come inside. आत ये किंवा आत या. Let me see. मला बघू दे किंवा मला बघू द्या. He is happy. तो आनंदी आहे. Did Deepa eat? दीपाने खाल्लं का? Meena's ugly. Meena कुरूप आहे. Ramesh bite me. रमेशने मला चावलं. Girish saw me. गिरीशने मला पाहिलं. Talk to us. आमच्याबरोबर बोल. He resigned. त्याने राजीनामा दिला.
I exercise. मी व्यायाम केला. Go help Reena. जाऊन रीनाची मदत कर. I have time. माझ्याकडे वेळ आहे. He can come. तो येऊ शकतो. I feel fine. मला बरं वाटतंय. He found it. त्याला सापडलं. Don't shout. ओरडू नकोस किंवा ओरडू नका. I cannot fly. मी उडू शकत नाही. He stood up. तो उभा राहिला. I come back. मी परत आलो. I made that. ते मी बनवलं. I don't eat. मी खात नाही. How strange. किती विचित्र. I want time. मला वेळ हवा आहे. Sakshi is lucky. साक्षी भाग्यवान आहे. Don't forget. विसरू नकोस. You can try. तुम्ही प्रयत्न करू शकता. I was stuck. मी अडकलो होतो. He is married. तो विवाहित आहे. Come help me. ये, माझी मदत कर. I will eat it. मी ते खाईन. तर विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर या सर्व इंग्रजी आणि मराठी वाक्यांचा लिहिण्याचा आणि वाचनाचा सराव करा. Thank you.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.